Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आपण म्हटला होता की अजित पवारांनी भोपळा पडणार आहे हाती, काय नेमकं काय समीकरण आहे?
नाही, निश्चितपणानं ज्याही पद्धतीनं हे ॲपलचे मोबाईल समजून फडणवीस साहेबांनी यांना घेतलं, ते चायना निघाले. आणि मला ते सांगायचं होतं की मी एक चायना मोबाईल घेतला होता, त्यावेळी त्यांना गॅरंटी मागितली होती आणि त्यावेळी त्या मोबाईल दुकानदारानं मला सांगितलं होतं याची गॅरंटी वगैरे चायना मालाची नसते, ये चले तो चांद तक नाही तो रात तक, असं ह्या अजितदादांचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं दोघांचं आज ह्या सर्वेवरून दिसून येत आहे.
किती येतील महाविकास आघाडीचे किती उमेदवार निवडून येतील?
निश्चितपणानं अजितदादांचा तर भोपळा दिसतोय, शिंदे साहेबांना 2-3 जागा दाखवत आहेत, पण ह्या राज्यातलं वातावरण पाहिलं तर निश्चितपणानं मला वाटत नाही ह्या राज्यामध्ये दुसरं कोणाचं काही येईल. महाविकास आघाडी ही ताकदीनं आणि 40+ येईल असं माझं मत.
सोलापूर लोकसभेमध्ये काय स्थिती राहील? राम सातपुतेंचं वातावरण?
राम सातपुते 2 न जातील आणि इथले आमचे खासदार मात्र 4 न येतील.
ज्या पद्धतीनं आपण काळू बाळू असा उल्लेख केला, ज्या काळू बाळूंनी तुमच्याकडे येऊन मध्यस्थी देखील केली होती, की नेमके काळू बाळू कोण आहेत ते?
आणि अनेक काळोबाळू आहेत, अनेक तुम्हाला पुढं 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 पुढंही दिसतील, अनेक अनेक आहेत त्याला, त्यांच्याकडं सैनिक भरपूर आहे आणि अशा पद्धतीनं <clears throat> निश्चितपणानं हे राजकारणामध्ये चालत राहतं.
आणि तुमच्याकडे आलेले काळू बाळू कोण आहेत?